नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जर तुम्ही पाय कॉईन माइन करत असाल आणि तुमच्या मेन नेटच्या नऊ स्टेप कंप्लीट असतील, म्हणजे ग्रीन असतील, के वाय सी कंप्लीट असेल आणि ज्यावेळेस सुरुवातीला फर्स्ट मायग्रेशन झालं, फर्स्ट मायग्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुमच्या पाय वॉलेटला पाय कॉईन आलेले सुद्धा असतील, म्हणजे सर्व गोष्टी व्यवस्थित असतील, तुमचा मेन नेटच्या सर्व स्टेप कंप्लीट असतील, म्हणजे ग्रीन असेल, K Y C complete, K Y C तुमचं अप्रुव्हल असेल, पास असेल, त्यानंतर तुमचं मायग्रेशनसुद्धा फर्स्ट मायग्रेशन झालं त्यावेळेस पाय वॉलेटला तुमचं पाय कॉईनसुद्धा आलेले असतील आणि नंतर तुमच्याकडून पाय वॉलेटचा चोवीस शब्दांचा जो प्रेज आहे, पासवर्ड आहे तुमच्याकडून हरवला असेल तर मित्रांनो याला काय पर्याय आहे का? ते वॉलेट तुम्ही पुन्हा रिकवर करू शकता का? पुन्हा ॲक्सेस करू शकता का? त्याच वॉलेटला तुमचं सुरुवातीचं मायग्रेशन झालं आणि कॉईन आलेले असतील किंवा याला काय पर्याय आहे याबद्दलची थोडक्यात माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. कारण मित्रांनो बरेचसे पायनियर्स बरोबर पाय कॉईन माइन करत आहे, त्यांच्याबरोबर असा किस्सा झालेला आहे. सर्व गोष्टी व्यवस्थित केल्या त्यांना, मेन नेटच्या नऊ स्टेप व्यवस्थित कंप्लीट केला, के वाय सी कंप्लीट झालं, त्यांचं वॉलेटसुद्धा क्रिएट झालं होतं आणि फर्स्ट मायग्रेशनचे कॉईन त्यांच्या पाय वॉलेटला सुद्धा आले होते. असे भरपूर लोकांबरोबर किस्सा झालेला आहे आणि त्यांच्याकडून चुकून चोवीस शब्दांचा जो प्रेज आहे, पासवर्ड आहे त्यांच्याकडून हरवला. आता मित्रांनो ज्या वॉलेटला पाय कॉईन आलेले असतील फर्स्ट मायग्रेशन फर्स्ट मायग्रेशनचं आणि तुमच्याकडून चोवीस शब्दांचा जो प्रेज आहे तो हरवला असेल तर तो ते वॉलेट मित्रांनो तुम्ही पुन्हा ॲक्सेस करू शकत नाही किंवा पुन्हा तुम्ही रिकवर करू शकत नाही मित्रांनो, आणि त्याच वॉलेटला तुमचं पाय कॉईन आलेले आहेत. आता याला पर्याय काय उपलब्ध आहे मित्रांनो? याला एक पर्याय उपलब्ध आहे मित्रांनो, तुम्हाला ज्यावेळेस फर्स्ट मायग्रेशन झालं, ठीक आहे, आता सेकंड मायग्रेशन चालू आहे मित्रांनो, सेकंड मायग्रेशनचं कॉईन तुमच्या दुसऱ्या वॉलेटला येतील, दुसऱ्या पाय वॉलेटला येतील, तुमच्या पहिल्या पाय वॉलेटचा काही सुद्धा उपयोग होणार नाही मित्रांनो, कारण तुमच्याकडून चोवीस शब्दांचा प्रेस पासवर्ड हरवला त्यामुळे आणि त्याच वॉलेटला तुमचं पाय कॉईन आलेले होते, ते वॉलेट तुम्ही पुन्हा ॲक्सेस रिकवर काही सुद्धा करू शकत नाही. याला एकच पर्याय उपलब्ध आहे की तुम्हाला दुसरं वॉलेट क्रिएट करावे लागणार आहे, तुम्हाला पुन्हा पाय वॉलेटमध्ये जावे लागणार आहे. ज्यावेळेस आपण तिथं चोवीस शब्दांचा प्रेस टाकतो तिथे खालती एक ऑप्शन दिसतो क्रिएट अ न्यू वॉलेटचा, त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला न्यू वॉलेट क्रिएट करावे लागणार आहे. न्यू वॉलेट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला याचा फायदा काय होणार आहे, सेकंड मायग्रेशनचं जे कॉईन येणार आहेत किंवा अनव्हेरीफाई बॅलन्सचं जे कॉईन येणार आहेत ते तुमच्या सेकंड वॉलेटमध्ये येतील, हा फायदा होऊ शकतो. पण मित्रांनो सेकंड वॉलेट क्रिएट केल्यानंतर सुद्धा तुम्हाला काही गोष्टी व्यवस्थित करणं गरजेचं आहे.
कारण ज्यावेळेस तुम्ही second coin second wallet create करणार आहेत त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला तुमच्या मेननेटच्या सर्व स्टेप आहेत, नऊ स्टेप, त्या ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर ना तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, पाय वॉलेटमध्ये पायचं जे ब्राउझर आहे तिथे जायचं आहे, पुन्हा पाय वॉलेटला जायचं आहे. पाय वॉलेटला गेल्यानंतर ना तुम्हाला क्रिएट अ न्यू वॉलेटचा ऑप्शन दिसणार आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करून नवीन वॉलेट क्रिएट करा. नवीन वॉलेट क्रिएट केल्यानंतर तेथे सुद्धा चोवीस शब्दांचा जो पास आहे, चोवीस शब्दांचा जो पासवर्ड आहे, फ्रेज आहे, तो व्यवस्थित तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा मित्रांनो, ठीक आहे. आणि त्यानंतर तुमचा जो पायचा वॉलेट ॲड्रेस आहे तो पुन्हा तुम्हाला मेननेटच्या चेकलिस्टमध्ये येऊन कन्फर्म करायचा आहे. म्हणजे तुमच्या ज्या नऊ स्टेप कंप्लीट आहे त्यातील तीन नंबरची एक स्टेप आहे कन्फर्म your pi wallet, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन ॲड्रेस कन्फर्म करायचा आहे मित्रांनो. नवीन ॲड्रेस कन्फर्म केला की तुमचं ज्या मेननेटच्या सर्व पहिल्या चेक मेननेटच्या सर्व स्टेप कम ग्रीन असतील ना मित्रांनो, त्यातील काही स्टेप ग्रीन राहणार नाहीत, कारण ह्या मेननेटच्या सर्व स्टेप आहेत यात आपण थोडीफार छेडखानी केलेली आहे, कारण आपल्याला नवीन वॉलेट क्रिएट केलेलं आहे, त्यामुळे ह्या गोष्टी थोड्याफार चेंज होऊ शकतात. पुन्हा तुमचं वॉलेट कन्फर्म झाल्यानंतर ना पुन्हा तुम्हाला सहा नंबरचा एक ऑप्शन दिसणार आहे, सहा नंबरचा ऑप्शन तुम्हाला पुन्हा कन्फर्म करायचा आहे. या सिंपल गोष्टी तुम्हाला नंतर कंप्लीट करायच्या आहेत. त्यानंतर ना पुन्हा तुमचं मायग्रेट टू मेननेटचा नववी स्टेप आहे ना, तुमची अगोदर ग्रीन असेल पण नंतर ग्रीन राहणार नाही मित्रांनो, कारण आपण यात नवीन वॉलेट कन्फर्म केलेलं आहे, त्यामुळे हे पुन्हा व्हेरिफिकेशनला जाणार आहे मित्रांनो. स्टेटसमध्ये तुम्ही बघितलं असेल तुमचा जुना ॲड्रेस असेल आणि नंतर तुमचा पुन्हा जो नवीन वॉलेट ॲड्रेस केले नवीन वॉलेट ॲड्रेस कन्फर्म के क्रिएट केलेला आहे तो पुन्हा इथे मेननेटमध्ये कन्फर्म होणं गरजेचं आहे मित्रांनो. एवढ्या गोष्टी तुम्हाला करावे लागणार आहे जर तुम्हाला सेकंड मायग्रेशनचं कॉईन तुमच्या दुसऱ्या वॉलेटला येण्यासाठी मित्रांनो. पहिलं जे वॉलेट असेल त्या वॉलेटमध्ये तुमचं पाय कॉईन आलेले असतील ते वॉलेट पुन्हा रिकवर होणार नाही मित्रांनो, समजले का? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.